मित्रांनो, श्रावण सोमवारच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण आहोत लोहा शहरातील पौराणिक अतिप्राचीन शिव श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे दर्शन घेण्यासाठी. महादेव मंदिराचा गाभारा, सभामंडप मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी अतिशय प्राचीन असे शिवलिंग आहे. हे मंदिर जुना लोहा महादेव गल्ली येथे स्थापित आहे. मंदिराचा भूगर्भ अत्यंत प्राचीन असून या ठिकाणी अगदी पौराणिक वेगवेगळ्या प्रकारच्या आपणास शिल्पकला पाहावयास मिळतील. मंदिराला चार स्तंभ असून भूगर्भामध्ये अतिरमणीय ठिकाण आहे. श्रावण मासामध्ये समस्त गार ग्रामस्थ जुना लोहा अतिभक्तिभावाने या महादेव मंदिरामध्ये श्री प्रभूस जलाभिषेक तथा रुद्राभिषेक करतात. असं हे प्राचीन मंदिर जुना लोहा. धन्यवाद.